दिवशी भारत छोडो आंदोलनाची मुहूर्तमेढ रोवली आणि त्या आंदोलनानंतर देशभरामध्ये जे काही स्वातंत्र्य संग्रामाचं रण पेटलं आणि त्याच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वतंत्र झाला. परंतु त्यावेळेला लोकांनी लोकांच्या हितासाठी राज्य करावं म्हणून सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जी काही संविधान आपण स्वीकारलं, त्या संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचा हा देश चालला पाहिजे या भाई, त्यासाठी आपण प्रयत्न केले. आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर नंतर अशी परिस्थिती आलेली आहे की आमचा देश हा पूर्णतः अंबानी, अदानी आणि बावीस कॉर्पोरेट घराणी आहेत की ज्यांना तो आंदण दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे शेतकरी असेल, सर्वसामान्य जनता असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, स्त्रियां स्त्रिया असतील, विद्यार्थी असतील, युवक असतील, या सगळ्यांचे प्रश्न गंभीर बनलेले आहेत. आणि त्याच्या विरोधामध्ये उद्या खरं म्हणजे नऊ ऑगस्ट आहे, क्रांती दिन आहे, परंतु उद्या नागपंचमी असल्यामुळे आपण संपूर्ण Maharashtra मध्ये संयुक्त किसान मोर्चाच्या माध्यमातून याच्यामध्ये देशभरामधल्या पाचशे संघटना संघटित झालेल्या आहेत आणि देशभरामध्ये हे आंदोलन आजच्या दिवसाला, उद्याच्या दिवसाला होणार आहे. त्यातले जे निवेदन आहे ते मी आपल्यासमोर मांडतो आणि त्यानंतर आपण हे निवेदन माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य मुंबई उपविभागीय अधिकारी पनवेल तालुका जिल्हा रायगड यांच्याद्वारे विषय ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने दिनांक आठ ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने होत असलेल्या राज्यव्यापी आंदोलनाबाबत. महोदय, दिनांक नऊ ऑगस्ट रोजी ऑगस्ट क्रांती मैदानावरून ब्रिटिशांच्या विरोधात भारत छोडो आंदोलन पुकारून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली निर्माण झालेला घटनेचा संविधानाचा स्वीकार करून लोकांनी लोकांच्या हितासाठी देशाचा कारभार सुरू केला. परंतु सध्या हा देश जरी एनडीएचे केंद्र सरकार मोदींच्या पंतप्रधानपदाच्या नेतृत्वात कार्यरत असला तरी गेल्या दहा वर्षात मोदींनी हा देश अंबानी, अदानी आणि इतर बावीस कॉर्पोरेट घराण्यांना आंदण दिला आहे. त्यामुळे देशातील श्रमिक शोषित जनता आज भांडवलदारांच्या दडपणाखाली वावरत आहे. या विरोधात संपूर्ण देशभरात कॉर्पोरेट भारत छोडो हे आंदोलन पुकारलेले आहे. सर्वंकष उत्पादन खर्चाचा दीडपट हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतकरी शेतमजुरांचा संपूर्ण कर्ज.